चला तर मंडळी, आज आपण फक्त तीन स्टेपमध्ये चार लोकांसाठी परफेक्ट अशी अंडा बिर्याणी कशी बनवायची ते बघणार आहोत. आता चार लोकांसाठी इथे मी चार वाटी बिर्याणी राईस घेतलेला आहे. स्वच्छ दोन पाण्याने धुवून एक तास पाण्यामध्ये भिजत ठेवला होता. आता तो मी गाळणीने गाळून घेणार आहे, कारण आता आपण बिर्याणी करायला घेतोय. लक्षात ठेवा, एक तास आवर्जून पाण्यामध्ये भिजत ठेवायचा आहे, म्हणजे अगदी मोकळा आपला राईस तयार होतो. आणि दुसरी स्टेप म्हणजे सहा अंडी आहेत ती मी उकडून घेतलेली आहेत. वरचं कवर काढून घेतले आणि टोचे मारून घेऊयात. हे बघा अशा पद्धतीने, म्हणजे आपल्या अंड्यांना छान असा मसाला लागला जातो. सर्व अंड्यांना छान असे टोचे मारून घेते मी. आता त्यामध्ये काय करायचं आहे, थोडीशी हळद घालूयात, घरातलं लाल तिखट घालायचं आहे, चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि थोडीशी धणे पावडर घालायची आहे. आता हे सर्व मसाले जे आहेत ते छान अंड्यांना कोट करून घ्यायचे आहेत. हे बघा अशा पद्धतीने टॉस करून छान असा अंड्यांना मसाला कोट करून घेऊया. अंड्यांना छान मसाला लागलेला आहे. आता तिसरी स्टेप, बिर्याणीसाठी मसाला बनवायचा आहे. त्यासाठी एक वाटी इथे मी दही घेतलेलं आहे. आता त्यामध्ये थोडीशी हळद घालूयात, एक मोठा चमचा धणे पावडर घालायची आहे, दोन चमचे बिर्याणीचा मसाला घालायचा आहे आणि एक मोठा चमचा कश्मीरी लाल तिखट घालायचा आहे, जेणेकरून रंग छान येतो. आता हे सर्व मसाले आणि दही छान असे फेटून घ्यायचे आहेत. हे बघा, लक्षात घ्या, दही आणि मसाले छान फेटून घ्यायचेत, म्हणजे काय होतं की जी आपण ग्रेव्ही बनवतो बिर्याणीसाठी ती छान अशी स्मूथ होते, तिला टेक्स्चर आहे ते छान असं येतं. फेटून घ्यायचं आहे छान दही. हे बघा छान फेटून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये मी मीठ टाकायला विसरले, तर मीठ टाकते आणि पुन्हा फेटून घेते. हे बघा अशा पद्धतीने छान असा आपला बिर्याणीसाठीचा मसाला तयार झालेला आहे. आता लगेचच आपण बिर्याणी करायला घ्यायची आहे. तर इथे चार वाटी तांदूळ घेतले होते, त्याच्यात तीन पट पाणी घ्यायचं आहे आणि त्यामध्ये सर्व खडे मसाले घालायचे आहेत आणि मीठ घालूया. जेवढं राईसला मीठ लागेल, म्हणजे तांदळाला जेवढं मीठ लागेल त्या अंदाजाने आपण मीठ घालूयात. पाण्याला छान अशी उकळी आणूयात. थोडंसं तेलसुद्धा घालायचं आहे, म्हणजे आपला तांदूळ आहे छान असा मोकळा होतो. आता ही कढई आहे मी दुसऱ्या साईडला शिफ्ट केलेली आहे, कारण पाण्याला उकळी आणतोय आपण. आणि इथे दुसरी कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये अगदी दोन चमचे तेल घालायचं आहे आणि ही अंडी आपण मसाला लावून ठेवली होती ती छान अशी तीन ते चार मिनटं फ्राय करून घ्यायची आहे. हे बघा, तीन ते चार मिनटं मीडियम फ्लेवर छान अशी फ्राय करून घेऊयात. तुम्ही पाहू शकता मस्त आपली अंडी आहेत ती फ्राय होत आहेत. तीन ते चार मिनटं झालेली आहेत, मस्त अंडी आपली फ्राय करून झालेली आहेत. आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. एक प्लेट घेते, त्यामध्ये ही सर्व अंडी आहेत काढून घेऊयात.
आणि तुम्हाला सांगते, तुम्ही कधी अंडा बिर्याणी केली नसेल किंवा तुम्हाला असं वाटेल की चवीला कशी लागते कशी लागत नाही माहीत नाही, तर नक्की करून बघा. इतकी चवीला छान लागते आणि पटकन होते, कोणतीही पूर्वतयारी करावी लागत नाही. आता सर्व अंडी काढून घेतल्यानंतर त्याच कढईमध्ये आणखीन थोडंसं तेल वाढवलेलं आहे मी आणि त्यामध्ये मोठे चार चिरलेले उभे कांदे घालायचे आहेत. कांदा छान बदामी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. हे बघा, तीन ते चार मिनिटांमध्ये छान असा कांदा आपला परतून होतो. एक साईडला पाण्याला उकळीसुद्धा आलेली आहे. गॅसची फ्लेम मी बारीक केलेली आहे आणि नितळत ठेवलेला तांदूळ आहे तो त्यामध्ये मी घालत आहे. म्हणजे काय होईल ना की एक साईडला आपला कांदासुद्धा छान परतून होतोय आणि दुसऱ्या साईडला आपला राईससुद्धा छान शिजून होईल. अगदी चार ते पाच मिनिटांमध्ये हा राईस शिजवून होतो, कारण आपण राईस होता तो एक तास भिजत ठेवला होता. आता हे बघा, कांदासुद्धा छान परतला जातोय, हलकासा रंग बदललेला आहे. त्यामध्ये आता आपण एक मोठा चमचा आलं लसूण पेस्ट घालायची आहे, ती सुद्धा छान परतून घेऊयात. हे बघा, तुम्ही पाहू शकता छान असा कांदा परतलेला आहे, शिजलेला सुद्धा आहे. आता त्यामध्ये आपण दह्यामध्ये जी पेस्ट केली होती ती सुद्धा घालूयात. सर्व पेस्ट यामध्ये मी घालते. त्यामध्ये वेगळे मसाले घालण्याची गरज नाही, कारण ह्यामध्ये आपण सर्व मसाले मीठ घातलेलं आहे. आता ही दह्यामधली जी पेस्ट आहे ती दोन तीन मिनटं छान अशी परतून घ्यायची आहे, अगदी तेल सुटेपर्यंत. आणि आता त्यामध्ये दोन टोमॅटोची प्युरीसुद्धा मी घालत आहे. अगदी ऑप्शनल आहे, पण तुम्हाला सांगते यामुळे आपली ग्रेव्ही आहे ती चवीला खूप छान अशी लागते. आता टोमॅटोची पेस्ट घातल्यानंतर चार ते पाच मिनटं छान अशी ग्रेव्ही आहे ती शिजवून घ्यायची आहे. हे बघा, तेल सुटेपर्यंत छान ग्रेव्ही आपण शिजवून घेऊया. एक साईडला आपला राईस छान शिजलेला आहे, तुम्हाला दाखवते. आता मी ही कढई त्या साईडला शिफ्ट करते. हे बघा, तुम्ही पाहू शकता राईस छान शिजलेला आहे. हे बघा, ऐंशी टक्के राईस आपला शिजलेला आहे. तो कसा चेक करायचा ते सुद्धा मी तुम्हाला दाखवते. हे बघा, चेक करूया, मस्त मऊ आपला राईस शिजलेला आहे. आता लगेचच हा चाळणीमध्ये गाळून घ्यायचा आहे. हे बघा, ग्रेव्हीसुद्धा छान आपली चार ते पाच मिनटं शिजवून घेतलेली आहे. तुम्हाला दाखवते किती छान ग्रेव्हीला टेक्स्चर आलेलं आहे. पाहूनच तुम्हाला समजत असेल मस्त आपली बिर्याणीसाठी ग्रेव्ही तयार झालेली आहे. आता गॅस बंद करूया. आता सगळ्यात शेवटची स्टेप म्हणजे काय करायचं आहे, जाड बुडाचं पातेलं घ्यायचं आहे, त्यामध्ये ही सर्व ग्रेव्ही आहे ती पसरवून घ्यायची आहे. हे बघा, छान अशी ग्रेव्ही आहे ती पसरवून घेऊयात.
आता काय करायचं आहे, त्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. आणि आता आपण फ्राय केलेली अंडी होती ती सुद्धा इथे मी चांगली लावून घेते. हे बघा, अशा पद्धतीने सारखी अशी लावून घ्यायची आहे. आता अंडी छान पसरवून झाल्यानंतर वरून थोडीशी पुन्हा कोथिंबीर आणि तळून घेतलेला कांदा आहे तो थोडासा पसरवून घेते. हे बघा, अशा पद्धतीने. आता त्यामध्ये आपण हा राईस आहे तो सुद्धा छान पसरवून घेऊया. तुम्ही बघू शकता छान मोकळा आपला राईस तयार झालेला आहे. छानच एक एक दाणा आपला छान मोकळा आणि पूर्ण शिजलेला आहे. पाहतानाच तुम्हाला समजत असेल. हा संपूर्ण राईस आहे तो छान असा पसरवून घ्यायचा आहे. हे बघा, अशा पद्धतीने. आता आपला राईस आहे तो छान पसरवून झालेला आहे. त्यावरून पुन्हा तळून घेतलेला कांदा घालायचा आहे. छान पसरवून घेऊया तो सुद्धा आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. मस्त. आता बारीक गॅसवर हे पातेलं ठेवायचं आहे. जाड बुडाचं पातेलं आहे त्यामुळे तवा ठेवलेला नाही आणि झाकण ठेवून दहा ते पंधरा मिनटं छान अशी वाफ आणायची आहे. माझं पातेलं जाड आहे म्हणून मी तवा ठेवलेला नव्हता. दहा ते पंधरा मिनटं झालेली आहेत. तुम्ही पाहू शकता मस्त गरमागरम अंडा बिर्याणी आपली तयार आहे. हे बघा, मस्त मसाला तयार झालेला आहे आणि राईससुद्धा छान असा फुललेला आहे. नक्की तुम्ही ही बिर्याणी ट्राय करा आणि थोडीशी इथे मी कोशिंबीर पण ठेवते आणि गरमागरम खायला घेऊया अंडा बिर्याणी. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.